Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आरोपीला फाशी. बोला छत्रपती शिवाजी.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील 3.5 वर्षांच्या अल्पवयीन बालिकेवर झालेला अमानवी अत्याचार आणि निर्घृण खून संपूर्ण जिल्ह्याला हादरवून सोडणारी हृदयविदारक घटना आहे. समाजातील मानवी संवेदना काळाच्या गर्तेत हरवत चालल्याचं विदारक चित्र या घटनेतून समोर आलंय. या निर्घृण कृत्याचा तीव्र निषेध करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समिती मालेगावतर्फे आज अपर जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात समितीने स्पष्ट मागणी केली की या पाशवी नराधम आरोपीवर फास्ट ट्रॅक न्यायालयात तात्काळ खटला चालवावा. न्यायप्रक्रिया विलंब न लावता त्यास सार्वजनिक फाशीची शिक्षा देण्यात यावी. फक्त आरोपीच नव्हे, तर त्याला कोणत्याही स्वरूपात मदत करणाऱ्या किंवा मनोधैर्य वाढविणाऱ्या सर्व व्यक्तींचा सखोल तपास करून त्यांना सह आरोपी म्हणून जोडावे, अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली आहे. तपास यंत्रणेशी संबंधित अधिकाऱ्यांनी अत्यंत भक्कम आरोपपत्र तयार करून आरोपी कोणत्याही मार्गाने सुटू नये याची काटेकोर खबरदारी घेण्याची गरजही समितीने निवेदनात व्यक्त केली आहे. मालेगाव आणि परिसरात वाढत्या अशा अमानुष गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी प्रभावी, कठोर आणि तातडीच्या उपाययोजना करण्याची मागणीही करण्यात आली. समाजात कायद्याबद्दलचा धाक पुन्हा निर्माण व्हावा, गुन्हेगारांवर प्रतिबंध बसावा आणि प्रत्येक नागरिक सुरक्षिततेचा श्वास घेऊ शकेल यासाठी शासनाने त्वरित कारवाई करावी, असे समितीचे म्हणणे आहे. या निवेदनावेळी अध्यक्ष इंजिनियर प्रसेनजित सनी चंदनजी मजदे यांच्या नेतृत्वाखाली सादर करण्यात आले. यावेळी आनंद जाधव, नितीन झालटे, राजू जाधव, ॲडव्होकेट गौतम अहिरे, आनंद यशोदे यांसह समितीचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.